नमस्कार मंडळी, तर मला तुम्हाला आज एक गोष्ट दाखवायची आहे की मी आहे ना मातीची भांडी घेतलेली आहे. तर आता मी थंबनेल लावेल की नाही मला माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला आता सांगते. तर मला बऱ्याच दिवसांपासून मातीची भांडी घ्यायची होती, खूप इच्छा होती माझी, पण घेऊ शकले नाही. आणि हे मिस्टरांनी कुठून आणले ते सगळं तुम्हाला सांगते. तर मी त्यांना व्हिडिओ कॉलवर त्यांनी मला दाखवलं की हे घेऊ का ते घेऊ का, पण मला वाटलं ते घेतील की नाही व्यवस्थित, मला आवडतील की नाही त्यांनी आणली तर. घाबरत घाबरतच मी त्यांना सांगितलं होतं की हे आणा ते आणा ते आणा. तसं मी त्यांना दाखवलं पण होतं, बघा मला असंच ताट पाहिजे वगैरे, आणि ते त्यांनी आणली. पण इतकी छान भांडी आणलीत ना की मी ऑनलाईन पण इतकी छान बघितली नव्हती, इतकी छान आणलेत त्यांनी. नाही तर नेहमी भाजी वगैरे आणली तरी व्यवस्थित आणत नाहीत, पण तरी पण आता आज खूप छान आणले आहेत. ताट इतकं छान आहे ना, खूप सुंदर असं ताट आहे. आणि ना मी रेसिपी जेव्हा वाढते ना तर माझ्याकडे एकसारख्या अशा व्यवस्थित वाट्यासुद्धा नाही आहेत, म्हणजे ताट मोठे मोठे आहेत पण ते वाट्या मी विचार करते आज आणायला जाईन मग जाईन आणि आणतच नाही आहे. तर ते पण मला एक सेट त्याचा पण घ्यायचा आहे, एक पितळेचा पण घ्यायचा आहे, पण म्हटलं एक मातीचा एक असू द्या म्हणून मी त्यांना आणायला सांगितलं होतं. तर हे एक ताट आहे आणि भरपूर मोठं आहे, खूप मस्त आहे. तर आता मला ह्याची परवा रेसिपी करायची आहे आणि त्यासाठी मी हे म्हणजे आज म्हटलं दाखवूनच टाकावं. तर हे ना 3 वाट्या आहेत त्याच्यामध्ये, 3. तर मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आहेत बघा, 3 मोठ्या वाट्या आहेत आणि एक छोटीशी आहे आणि एक ग्लास आहे. तर इतकं छान, म्हणजे मला असं ना रेसिपी जास्त जेव्हा आपण पदार्थ बनवतो ना तर तेव्हा हे सगळं म्हणजे सुटसुटीत बसेल ना ताटामध्ये, तर मला खूप छान वाटलं हे. तर त्यासाठीच मी हे घेतलं होतं. तर यांनी ना त्यांना वाट्या आवडल्या तर त्यांनी आणखीन एक्स्ट्रा आणलेले, तर ते पण तुम्हाला दाखवते. आवाज आला कढईचा खटकन आपटली गेली आहे. तर ही आहे कढई. या कढईला असे 2 कान आहेत, पण ही आहे ना त्याच्यावर आपण काही बनवू नाही शकत. म्हणजे जर का आपल्याला व्हिडिओमध्ये मला फक्त दाखवण्यासाठी किंवा आपण जर का एखादा पदार्थ बनवला ना, म्हणजे असं माझ्याकडे ना खूप सारी भांडी नाहीत, तर तुम्ही बघताय की माझं ओपन किचन आहे मग, आणि त्याच्यामध्ये ना भांडी ठेवण्यासाठी असं भरपूर जागासुद्धा नाही आहे माझ्याकडे. माझा किचन आहे ना मॉडेलर आहे पण अर्धाच, आणि अर्धा मी तसंच ठेवलेलं आहे, आणि अर्धाच असं ताटं वाटी वगैरे याच्यासाठीच फक्त तो मॉडेल आहे, नाही तर डब्बे वगैरे ठेवण्यासाठीच असा अर्धा तसाच ठेवलेला आहे मी. त्याच्यामुळे मला ना आणि वरून म्हणजे भांडी कुठे ठेवणार ना त्यासाठी, आणि मी स्वतःच करून घेतलं आहे असं ओपन किचन, कारण की त्याने घर मला मोठं दिसेल म्हणून. तर मला ही भांडी पुरत नाही आहेत की मग आपण एखादी भाजी केली ना तर ह्यात काढून ठेवू शकतो ना, म्हणून ही कढई. तर मी त्यांना सांगितलं हा, तुम्हाला प्राईज नाही सांगितली ना. तर ते जे ताट आहे ना, तर त्या ताटांमध्ये 3 वाट्या आणि एक छोटी वाटी आणि एक ग्लास, ते 350 रुपयाचं आहे. आणि ही जी कढई आहे ना, ही 150 रुपयाला आहे. तर त्यांना एका दुकानामध्ये 300 रुपयाला सांगत होतो, कोणी 250 200 सांगत होतं, एका ठिकाणी 150 सांगत होतं. तर त्यांना ती इतकी आवडली, तर ते म्हटले आपल्याला नेहमी काही ना काहीतरी आपण एवढे सगळे पदार्थ बनवतो, मग तुला ठेवायला जागा नसते. तर त्यांना आवडलं म्हणून त्यांनी 2 कढया आणल्या. तर ह्या माझ्याकडे 2 कढया झाल्या. मला खूप आवडलं, पण हे खूप आवडलं मला ह्या 2-2 कढया. आता याच्यामध्ये मी काय पण आपण स्वीट वगैरे यात गरम पण नाही करू शकत, म्हणजे आपण हे गॅसवर नाही ठेवू शकत. तर पण मला काढून ठेवण्यासाठी मला छान वाटलं हे. ही आहे हांडी आणि ही हांडी आहे आणि ह्याचं झाकण आहे. ही 300 रुपयाची आहे, पण किती लिटरची आहे माहिती नाही, पण आहे भरपूर मोठी. तरी मी याच्यामध्ये वरण बनवू शकेल असं, किंवा भात घालू शकेल. 2 ग्लास भात आरामात बनेल यात. या वाट्या त्यांना या वाट्या खूप आवडल्या म्हणून त्यांनी ते सुद्धा जास्त आणलेले आहेत, म्हणजे 6चा सेट आणला आणि थोड्या वेगळ्या पण आणल्यात, वेगवेगळ्या शेपचे पण आणल्यात त्यांनी. एक ही एक आहे मोठी आणि सेम याच्यासारखीच ही छोटी पण आणली आहे. ही जराशी मोठी आहे आणि ही छोटी आहे. ह्या 30 रुपयाची एक आहे वाटी. ही अशी आहे ही या पण 3 आणलेल्या आहेत. आणि एक हे एक भांड आहे हे, अच्छा हां, तर हे एक आहे, म्हणजे आपण यात भाजी वगैरे करू शकतो. मला ना ही भाजी जी आहे, म्हणजे अशी जी टोपं असतात ना, ते मला इतकी हाईटला कमी असलेली मला खूप आवडतात. मला कुकर पण तसाच घ्यायचा होता, पण मला मिळालाच नाही त्यावेळी. असं कल्याण वगैरे या साईडला सुद्धा ना, असे जसं मुंबई साईडला मिळतात ना अशी छान छान कुकर वगैरे, तसं ना असं कल्याण किंवा टिटवाळ्यात तर नाहीच नाही, पण कल्याणला सुद्धा मला मिळाला नाही. मग हे सगळ्या वस्तू घेण्यासाठी आपल्याला मुंबईलाच जावं लागेल. तर कुर्ला वगैरे या साईडला मला असं वाटतं मिळेल, मग कुर्ल्याला पण मिळेल की नाही माहिती नाही. आणि हे त्याचं झाकण आहे. हा 200 रुपयाचा आहे आणि तो मी तुम्हाला आत्ता दाखवला तो 300 रुपयाचा आहे. सरप्राईज म्हणजे हे बघा, हा तुम्हाला दिसताना खूप असं लहान दिसत असेल कदाचित, पण हा 4.5 लिटरचा आहे. 4.5 लिटरचा. आणि त्याचं झाकणसुद्धा इतकं मोठं झाकण आहे त्याचं. तर याच्यामध्ये ना आपली 1 किलोची चिकन बिर्याणी किंवा हां 1 किलोची चिकन बिर्याणी मस्तपैकी बनेल. तर आपण जाऊया आता भांड्यामध्ये. म्हणजे आज काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का, पाऊस इतका भरपूर पडतोय आमच्याकडे. काय होतं माहिती आहे तुम्हाला, आता मी दाखवते व्हिडिओमध्ये. इतका पाऊस जरी लागलेला असला, पाऊस लागला की मग लाईट कमी होते. म्हणजे लाईटीची वायर कुठं ना कुठेतरी काहीतरी शॉर्ट सर्किट होतो, नाहीतर काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे लाईट बंद होते, मग पाणी येत नाही, कारण आमच्याकडे बोरचं पाणी आहे. त्याच्यानंतर तो प्रॉब्लेम नाही झाला म्हणजे लाईट नाही आहे, लाईट व्यवस्थित जर असेल तर मग मीटरचा प्रॉब्लेम, याचा प्रॉब्लेम होतो, मग बोरचा. तर तसं आज आमची बोर खराब झालेली आहे, त्याच्यामुळे पाणी नाही आहे. तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते की प्रथमेश पूर्वानी कसं बाहेरून पाणी आणलं आहे. म्हणजे आम्ही जे छपरावरून पाणी गळतं ना, ते मुलांनी ड्रममध्ये भरलं आहे. आता त्याच पाण्याने मी आता हे भिजवून ठेवणार. हे आमच्याकडे कसं असतं माहिती आहे, उन्हाळ्यात ऊन आहे म्हणून पाणी नाही आहे, आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा मशीन मोटर जर बंद झाली, म्हणजे जर का बोरला पाणी लागलं तर नंतर मग मशीन लाईटीमुळे काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो मशीनला, आणि आज त्याच्यामुळे पाणी नाही आहे, असा प्रॉब्लेम झाला आहे.
त्याच्या घरी रोज ना जेवणामध्ये तो ठेवायचा, म्हणजे छोटे जेवण ठेवायचा,
नीट घे, नीट घे. अर्ध तर पाणी खालतीच सांडतोय.
असं हे पूर्ण म्हणजे तू म्हणू शकतोस एक वर्ष चालत होतं. रोज काय खायला आणि आधी तर काय एवढं.
थेंबे थेंबे तळे साचे. तर इतकं पाणी त्याने साठवलंय असं करून करून. आता याला मी भिजायला ठेवते. याला आता मोठ्या टपमध्ये मी बघा किती मात कलर वगैरे जे काय आहे ते आलंय त्याचं वर. आता त्याच्यामध्ये हे जाईल की नाही माहीत नाही, बघूया जात आहे का. जाते वाटतं, जातोय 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 जातोय. गेलं. जितकं बसेल तितकं मी या वाट्या वगैरे ह्याच्यात बसवण्याचा प्रयत्न करते, कारण आमच्याकडे नाही आहे पाणी.
सुटसुटीत ठेवले, म्हणजे असं दाबून दाबून नाही बसवते. आणि नंतर या ताटाच्या वर मला त्या वाट्या ठेवायच्या. मातीचा छान असा सुगंध येतोय. ठीक आहे, आता मी याला अरे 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 आता मी हे सगळं याच्यामध्ये भिजवून घेतलं. आता आणखीन एक आहे पण बसेल की नाही? हां बसले.
डायरेक्ट डायरेक्ट मारामारी.
तर आता ही एक कढई ही पण टाकून घेऊया.
एक कडी पाणी में गई छपाक. चल आई, माझ्यासाठी नाही आणलं का वडापाव वगैरे काय?
जे जिमला जातात ते वडापाव वगैरे खातात का?
अरे बट तुम्ही लोकांनी खाल्लं, मला नाही दिलं का? मला नाही ठेवलं का?
कोणी?
आणलंच नाही
अरे कोण खाया भाई?
का? आणलं नाही
नाही. बरं चल तू इकडे, बादलीभर पाणी होतं त्याच्यात,
काय रे प्रथमेश, वडापाव कोण आणला?
पाणी आण. हां, आणि हे तुम्हाला मगाशी मी जो शोधत होते ना स्पून, तो हा आहे. आणि हा जो कप आहे, कपचा सेटसुद्धा आणलेला आहे 6. तर 4 मी वापरायला घेतले आणि 2 असे तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले होते. तर आता हे सुद्धा भिजायला घालूया.
बाहेर
टाक हळूहळू टाका पूर्व, हळूहळू टाक, हळूहळू टाक. बस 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 बस,
खालतीच सांडलं पाणी बघ.
नाही सांडलं, चल ओके ठीक आहे. तर आता ह्याला मी ना 12 तास ठेवते भिजायला.
जायचं ना पिलू?
अरे बापरे, जायचं
आता तिला माहिती मी काय मागणार आहे. ती ऑलरेडी रेडीच आहे.
जायचं बाबू, तुला बाहेर जायचंय बाबा. बाहेर जायचं म्हटलं की
जायचं ना बाहेर?
<laughs> ग माझं बाळ किती छान आहे ग तू.
बघितलं? खाली बस,
नाही जायचंय बस.
खाली बस, खाली बस,
बाहेर जायचं म्हटलं की सगळी कामं ऐकते, सगळी कामं.
खाली बस
तिच्याकडून सगळं काम करून घ्यायचं पूर्वा, भांडी घासणं वगैरे.
पिलू, खाली बस, खाली बस, खाली बस. मग फिरायला घेऊन जाणार. खाली बस, खाली बस.
बाहेर जायचं म्हटलं की सगळी कामं ऐकते.
हा हँडशेक दे, परत दे, अजून एकदा दे, हँडशेक दे, हँडशेक दे.
<laughs>
मग फिरायला जायचं. हँडशेक दे, पप्पी दे, इथे दे, इथे दे पप्पी. पिलू इथे पप्पी दे. बाहेर जायचं ना? बाहेर जायचं की नाही फिरायला? पप्पी दे, पप्पी दे. जाऊन दे पिलू, जाऊन दे, आता नाही जायचं.
जाऊन दे, नाही जायचं तिला.
जायचं ना बाहेर? पप्पी दे, हँडशेक दे एकदा लास्ट.
<laughs> बाहेर जर जायचं म्हटलं की सगळी कामं ऐकते सगळी. तिच्याकडून धुणं भांडी पण करून घेतलं पाहिजे.
इथे इथे इथे.
हा पिल्लू, जेवण व सगळं सगळं तिलाच करायला सांगायला पाहिजे. जाते बाबू तू फिरायला? पिल्लू तू फिरायला चालले ताई बरोबर? जा जा जा, बाय बाय पिल्लू. तिकडची लाईट लाव म्हटलं तर लाईट लावलीच नाहीस.
आईला बाय कर.
Bye Sonu, bye bye bye.
Bye bye.
तिला खोलायला. <laughs> सगळी भांडी आहेत ती मी आता पाण्यातून काढून घेते. इकडे ठेवले आहेत या दोन टप लागले मला. आता याच्यातून काढते आणि याला आता परत वाळायला ठेवायला पाहिजे. हे सगळे असे ठेवते वाळायला. ही सगळी भांडी आहे ना अशी चिकट चिकट झाली आहेत, तर जरा धुवून ठेवते. आता ही माझी भांडी मी काल सुकायला ठेवलेली, म्हणजे तुम्हाला दाखवलं मी की काल मी भिजवली आणि जेव्हा पाण्यातून काढली ना, धुतली होती मी आधी याला आणि मगच सुकायला ठेवली, कारण की खूप त्याच्यामध्ये डस्ट वगैरे होतं आणि कलरसुद्धा. आणि आता मी हे काढले आणि इथे डायनिंग टेबलवर बघा असं वर ठेवलं होतं की जेणेकरून ती सेफ राहील, की ती वर मी ठेवलेत, नाहीतर ही पिल्लू धावते त्या छोट्या लिलीच्या मागे आणि मुलांबरोबर मस्ती करताना, आणि मग नंतर मग काय व्हायला नको म्हणून असं मी डायनिंग टेबलवर ठेवली होती ही भांडी. आणि आता ते छानपैकी सुकलेत. म्हणजे मी सकाळी ही भांडी पाण्यातून काढली, म्हणजे रात्री भिजायला घातली, सकाळी मी काढली आणि आज संध्याकाळी मी त्याला ऑइलिंग करायला घेतलं आहे. तर आता मी ऑइलिंग करून करताना तुम्हाला दाखवते. तर माझ्याकडे आता ही मी असं भरपूर असं तेल टाकते आणि तुम्हाला जवळून दाखवते. तर असं हे मला आता ते मला ना तेलाला हात लावायला आवडत नाही, त्याच्यामुळे ना मी या ब्रशनेच करते. आपल्याला हे आतून बाहेरून याला ऑइल केलं पाहिजे.
तर जे आहे त्या सगळं मी याच तेलातून सगळ्या भांड्यांना लावून घेते तेल आणि नंतर मग याच्या बाहेर लावते. यूट्यूबर लोकांच्या व्हिडिओ बघतो की आपण जो सायनचा जो कुंभारवाडा आहे तिकडे ही भांडी मिळतात, तर तिकडून ही भांडी आणलेली आहेत. आणि मी यांना ना मुद्दाम सांगितलं की तुम्ही तिकडेच जावा, तिकडे भांडी स्वस्त मिळतात. आणि त्यांना मी तिकडे पाठवलं, पण तिथे जाऊन ना काहीच उपयोग नाही झाला, कारण की खूप महाग सांगतात ते भांडी. म्हणजे त्यापेक्षा तर मला असं वाटलं की उगाच त्यांना इतक्या लांब पाठवलं, त्यापेक्षा ऑनलाईन मागवलं असती ती ती परवडलं असतं. कारण की त्याच्यामुळे ना त्यांना खूप म्हणजे बघा ना, मातीचं एकच भांडं आपण घेऊन चालू नाही शकत, त्याला चालू नाही शकत आणि एवढी भांडी त्यांनी कसं उचलून आणली असतील. मग त्यापेक्षा ऑनलाईन मागवली. आणि जर का समजा आपण जर जवळ राहत असेल तर ठीक आहे, पण इतक्या लांबून म्हणजे बघा ना, सायनवरून मुंबईवरून जर का आपण टिटवाळ्याला आणायचं म्हटलं तर 2 तासाचा प्रवास. आता बघा या सगळी भांडी आहेत ती ऑइलिंग करून झालेली आहेत. एकदम भरपूर असं मी तेल लावलं आहे त्याला आतून बाहेरून छानपैकी बघा. आणि आता याला मी रात्री तेल लावलं आहे आणि उद्या वापरायला घेणार, उद्या सकाळी. भांडी आपली ऑइलिंग करून झाली आहे आणि हे मी रात्री ऑइलिंग केली होती आणि आता सकाळी आता मी याच्यामध्ये काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते. आता आपण वापरायची ही भांडी, पण सगळ्यात आधी तर मी याला कात्याने म्हणजे क्लीन करून घेते, धुवून घेते ही भांडी सगळी, नंतर परत तुम्हाला दाखवते.
तर आता या भांड्यामध्ये मी भरपूर असं पाणी घेतलं आहे पूर्ण आणि अर्धी वाटी तांदूळ घेतले आणि ते मंद आचेवर उकळायला ठेवणार. आणि ते चांगलं उकळलं की मग त्यातलं पाणी आहे ना झालं, मग आपण काढायचं आणि ते धुवून ठेवायचं आणि ते भांडं वाळलं की मग आपण वापरायला रेडी. आता बघा हे पाणी उकळलेलं आहे, आता मी याचं काम झालं आहे. मग आता मी दोन दुसरे जे छोटे छोटे आहेत ना त्याच्यामध्ये हे सगळं पाणी ओतून घेते. म्हणजे हे पाणी जितकं गरम व्हायला वेळ लागला तितकं आता याच्यात नाही लागणार, पटकन आता होऊन जातील. म्हणजे आता ही भांडी आपण वापरायला तयार होणार आहे. तर आता उद्या मी याची रेसिपी बनवेल आणि ती तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि मी उद्या काय काय बनवणार आहे ना ते नक्की बघा, तुम्हाला आवडत असेल तर. आणि तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली ती पण नक्की सांगा. बाय.